नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी दहा ते पंधरा मिनिटात चिकन आळणी भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि असा आळणी भात तुम्ही अगदी लहान मुलांनासुद्धा बनवून देऊ शकता. बनवायला एकदम सोपा आहे आणि खायला एकदम चविष्ट आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. चिकन आळणी भात बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्राम चिकन घेतलंय आणि हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलंय. लगेचच भात बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी दोनशे ग्राम कोलम तांदूळ घेतले. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार बासमती किंवा इंद्रायणी तांदूळसुद्धा वापरू शकता. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले. आता आळणी भात मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी गॅसवर कुकर ठेवला, त्याच्यामध्ये तीन पळी तेल घातलंय. तेल थोडं गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक तमालपत्र, एक इंच दालचिनी तुकडा, चार लवंगा आणि चार काळी मिरी घालायची आहेत. आता ह्याच्यात मी एक मोठा कांदा घेतला, बारीक चिरलेला, तो घातला. आता कांदा आपल्याला चांगला मध्यम आचेवर लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन छोटे चमचे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. पेस्ट घातल्यानंतर मध्यम आचेवर तिला एक ते दोन मिनिट चांगली परतून घेऊया. एक मिनिटभर पेस्ट चांगली परतून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हिंग आणि हळद आपल्याला एक दहा ते पंधरा सेकंद चांगली परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यात आपल्याला चिकन घालायचं आहे. आता चिकनसुद्धा आपल्याला मंद ते मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिट ह्या हळदीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. चिकन चांगलं परतून झालं. आता ह्याच्यात एक चमचा धणे पावडर घालायची आहे, एक चमचा बडीसोप पावडर घालायची आहे. आता धणे पावडर आणि बडीसोप पावडर घातल्यानंतर परत एकदा चांगलं परतून घेऊया. आता आपण इथे बघा चिकन चांगलं मसाल्यांमध्ये परतून घेतलं. आता ह्याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. आता मंद आचेवर ताटातलं पाणी गरम होईपर्यंत ह्याला असंच ठेवून देऊया. एक सहा सात मिनिटांनी बघा ताटातलं पाणी चांगलं गरम झालं आहे. आता हे गरम झालेलं पाणी आपल्याला ह्या चिकनमध्ये घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर एकदा चांगलं ढवळून घेऊया.
आता आपल्याला परत ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि परत त्या झाकणामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये तांदूळ शिजवायचे आहेत, त्यामुळे त्याच हिशोबाने आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिट ह्याला असंच ठेवून देऊया. अगदी दोन तीन मिनिटातच बघा पाणी चांगलं गरम झालं आहे. परत आपल्याला हे पाणी कुकरमध्ये घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे. आता हे भात आहे ना ते थोडं चिकटच बनवायचं आहे, सळसळीत बनवायचं नाही आहे. आळणी भात चिकट छान लागतो म्हणून पाण्याचं प्रमाण थोडंसं आपल्याला वाढवायचं आहे. आता तांदूळ घातल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालूया. आता इथे मी एक हिरवी मिरची घेतली आहे मध्ये चीर देऊन आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, ती ह्याच्यामध्ये घातली. आता जर तुम्ही लहान मुलांसाठी हे भात बनवत असाल तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालू नका आणि थोडं खडे मसाल्यांचं प्रमाण कमी करा. आता एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला, ह्याला खाली काढून घेऊया. आता कुकर संपूर्ण थंड झाल्यानंतर मी ह्याच्यावरचं झाकण काढलं आणि तुम्ही बघू शकता भाताला मस्त असा रंग आलेला आहे. एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपला मस्त असा आळणी भात तयार झालेला आहे. बघितलात ना, बनवायला किती सोपा आहे. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.